अधिकाऱ्यासह 4 पोलीस कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलंय. मकोका अंतर्गत गजा मारणे पुण्यातल्या येरवडा जेलमध्ये शिक्षा भोगत होता. त्याला काही महिन्यांपूर्वी सांगली कारागृहात घेऊन जात होते. त्यावेळी गजा मारणेनं पोलिसांसमोरच महामार्गावरील ढाब्यावर मटण पार्टी केली. आरोपी असूनही ढाब्यावर जेवण देणं आणि बेजबाबदार वागणुकीमुळे पोलिसांवर कारवाईचा बडगा उचलण्यात आलाय. याशिवाय गजा मारणेला भेटण्यासाठी ढाब्यावर आलेल्या तिघांवरही गुन्हे दाखल करण्यात आले. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडे. अक्षय, एखाद्या आरोपीला आणि तोही मकोकातला आरोपी, त्याला अशा पद्धतीनं ढाब्यावर जेवण देणं, पार्टी करणं हे पोलिसांना आता भोवलेलं दिसतंय.
निश्चितपणाने आज आपण जर बघितलं तर कुठल्याही आरोपीला एका कारागृहातून दुसऱ्या कारागृहात जर पाठवायचं असेल तर स्वतः पोलिसांवर काही नियम आणि काही प्रोटोकॉल्स लादलेले असतात, काही बंधनकारक प्रोटोकॉल्स त्यांना पाळावे लागत असतात. मात्र हे सगळे प्रोटोकॉल आणि नियम स्वतःच पोलिसांनी धाब्यावर सोडलेत का असा जर म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण की मकोकातल्या आरोपीला जेव्हा सांगलीकडे नेत असताना सगळा प्रकार घडलेला आहे. पुण्यातनं जेव्हा गजा मारणेला सांगलीला पाठवत होते त्या ठिकाणी असलेल्या साताऱ्यातल्या एका ढाब्यावर हा सगळा प्रकार घडला आणि मुळात पोलिसांच्या समोरच हा सगळा मटण पार्टीचा प्रकार घडला आणि त्यामुळे बेजबाबदार आणि अतिशय बेशिस्त वागणुकीमुळे ते पुणे पोलीस आयुक्त यांनी या संपूर्ण कारवाईचे आदेश दिले होते आणि त्यानंतर आता पुणे पोलीस दलातले 4 कर्मचारी आणि एका अधिकाऱ्याला निलंबनाची कारवाई जी आहे त्याला सामोरं जावं लागतं.
ठीक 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 अक्षय, या कारवाईनंतर तरी आता पुन्हा कुठल्या पोलिसांकडनं असे प्रकार घडणार नाही तशी अपेक्षा. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर गजा मारणे हा मकोकातला आरोपी आहे आणि त्याला अशा पद्धतीनं सांगली कारागृहात नेत असताना ढाब्यावर पार्टी करणं पोलिसांना भोवलेले. हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे बघा. गुंड गजा मारणेची पोलिसांसमोरच मटण पार्टी. सांगली कारागृहात जात असताना त्याने ही मटण पार्टी केली होती. सांगली जेलमध्ये घेऊन जाताना ढाब्यावर पोलीस व्हॅन थांबवून हे जेवण करणं या पोलिसांना महागात पडलेले. आरोपी असून सुद्धा ढाब्यावर त्याला जेवण देण्यात आलं पोलिसांकडून. हा बेजबाबदारपणा पोलिसांनी केला आणि तोच त्यांना आता भोवलाय. यामुळेच पोलीस अधिकाऱ्याचं 4 कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. गजा मारणेच्या 3 साथीदारांवर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलाय, कारण या मटण पार्टीवेळी हे 3 साथीदारही तिथे गजा मारणेला भेटायला आले होते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.